श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयेला तुम्ही सोने चांदी खरेदी करा किंवा करू नका, पण 5 रुपयांची ही एक वस्तू खरेदी करा आणि घरी आणा. ती रातोरात तुमचे नशीब बदलेल. जर तुम्ही ही एक वस्तू खरेदी केली आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा अक्षय तृतीयेच्या आधी घरी आणली तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे नशीब सोन्यापेक्षा जास्त चमकणार आहे. भक्तांनो, 29 किंवा 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीया कधी आहे? पंचांगानुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथी 29 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5:31 वाजता सुरू होईल आणि 30 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2:12 वाजता सुरू होईल. उदयतिथीच्या आधारावर अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. त्याला उन्हाळ्याच्या धनतेरस देखील म्हणतात. प्रभू म्हणतात, वैशाख साममासून कृताना युगम समम नाच वेद समम शास्त्रम न तीर्थम गंगा समम. म्हणजे वैशाखसारखा महिना नाही, सत्ययुगासारखा कोणताही युग नाही, वेदांसारखा कोणताही धर्मग्रंथ नाही आणि गंगासारखे तीर्थ नाही. प्रिय भक्तांनो, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेसारखी दुसरी कोणतीही तिथी नाही. ही एक अशी तिथी आहे जी कधीही नष्ट होत नाही आणि तिला स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणतात. आपल्या शास्त्रांमध्ये 3.51 अभुज मुहूर्ताचा उल्लेख आहे, ज्यामध्ये कोणतेही शुभकार्य किंवा 16 विधी पंडित किंवा ज्योतिषाचा सल्ला घेतल्याशिवाय करता येतात. पहिली चैत्र शुक्ल पक्षाची प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, दुसरी विजयादशमी आणि तिसरी अक्षय तृतीया म्हणजेच आखाताज आणि चौथी म्हणजे भक्तगण कार्तिक महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेचा अर्धा भाग. या तिथींना सूर्य आणि चंद्र त्यांच्या उच्च राशीत असतात आणि सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापरची सुरुवात या तारखांवरून मोजली जाते. त्यांना चित्रजीवी म्हणतात. या तिथीला अक्षय तृतीया असे म्हणतात. विशेषतः अक्षय तिथी, कारण या दिवशी 8 अमरांपैकी एक भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता. प्रिय भक्तांनो, आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहोत जी तुमचे नशीब पूर्णपणे बदलून टाकेल आणि तुम्ही जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती व्हाल. तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो अजिबात चुकवू नका, कारण तुम्हाला सोन्यापेक्षाही मौल्यवान माहिती दिली जात आहे. म्हणून हा व्हिडिओ चुकवू नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होईल.
भक्तांनो, ही माहिती जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करावे की नाही. पण ही एक गोष्ट घरी नक्कीच आणा आणि तुमचे नशीब उजळवा. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आम्ही तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारू इच्छितो. ही विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून इतर लोकही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, गोष्ट अशी आहे की सल्ला देणे हे आमचे काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा, ती तुमची इच्छा आहे. पण प्रिय भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट पार होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही स्वतः पुरेसे शहाणे आहात. म्हणून चला भक्तांनो, जास्त न बोलता व्हिडिओ सुरू करूया. प्रिय भक्तांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी रुपये 2 किंवा रुपये 3 किमतीची एखादी छोटीशी वस्तू घरी आणायला विसरू नका, अन्यथा तुम्हाला आयुष्यभर आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्हाला तुमच्या घरात पैशांचा वर्षाव हवा असेल, देवी लक्ष्मीचे आगमन हवे असेल, श्रीहरी आणि 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हवा असेल तर या दिवशी ही छोटीशी वस्तू नक्कीच खरेदी करा. तुम्हाला ते फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशीच घरी आणावे लागेल, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. भक्तांनो, वर्षातून एकदा येणाऱ्या या तिथीला सगळेच खरेदी करतात. गरीब असो वा श्रीमंत, धर्माचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूने अनेक अवतार घेतले, ज्यामध्ये नर नारायण, हयग्रीव आणि परशुराम यांसारखे पवित्र अवतार फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशीच प्रकट झाले. या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा करा. उपवास, उपाय आणि दान केल्याने जीवनातील दारिद्र्य दूर होते आणि कौटुंबिक समृद्धी येते आणि पैशांची कमतरता दूर होते. प्रिय भक्तांनो, या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णा देवीचा अवतार घेतला आणि भगवान शिव यांना दान दिले. या दिवशी आई अन्नपूर्णाने जगाला अन्न पुरवण्याची जबाबदारी घेतली. या दिवशी कृष्ण आणि सुदामा यांची भेट झाली आणि महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने पांडवांच्या पत्नी द्रौपदीला त्यांच्या वनवासात अक्षयपत्र भेट दिले, ज्यामध्ये अन्न कधी संपले नाही.
भक्तांनो, अक्षय तृतीया हा तो दिवस आहे जेव्हा महर्षी वेदव्यासांनी महाभारत लिहायला सुरुवात केली, ज्यात श्रीमद भागवत गीता देखील समाविष्ट आहे. या दिवशी गीतेच्या 18व्या अध्यायाचे पठण केल्याने अक्षय पुण्य मिळते. असे म्हटले जाते की या दिवशी महाभारताचे युद्ध संपले आणि द्वापार युगाचा अंत झाला. भगवान श्रीकृष्णाने अधिष्ठराला सांगितले की या दिवशी केलेले कोणतेही सर्जनशील किंवा सांसारिक कार्य 100 पट पुण्य देते असे सांगण्यात आले. प्रिय भक्तांनो, नवीन घर असो किंवा नवीन व्यवसाय असो किंवा कोणतेही नवीन काम असो, त्याची सुरुवात आशीर्वाद आणि कीर्ती घेऊन येते. पंचांग, लग्न, गृहस्नान, कपडे, दागिने, भूखंड, वाहन, जमीन, मालमत्ता, नवीन कपडे यांसारखे कोणतेही शुभ आणि मांगलिक कार्य न पाहता या दिवशी नवीन संस्था स्थापन करणे किंवा उद्घाटन करणे चांगले. शुभ कार्य सुरू करण्यासाठी हा एक उत्तम दिवस आहे. भक्तांनो, या दिवशी केलेले काम आशीर्वादित असते आणि त्यांचे शुभ फळ मिळते. या दिवशी भरपूर खरेदी करा आणि दानधर्म करा, यामुळे चांगले कर्म जमा होतात. या दिवशी पूर्वजांना अन्नदान करा, आश्रमांना धान्य किंवा अन्नदान करा, गरीब किंवा अंधांच्या आश्रमांना अन्नदान करा, पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान करा, यामुळे शाश्वत फळे मिळतात. प्रिय भक्तांनो, गंगा स्नान करा किंवा कोणत्याही ठिकाणी पवित्र ठिकाणी स्नान करा, ते तुमचे सर्व पाप नष्ट करते. या दिवशी जव दान करा. कमीत कमी एक मूठभर बार्ली दान केल्याने तुम्हाला सोने दान करण्यासारखे पुण्य मिळते, कारण बार्ली हे पृथ्वीचे पहिले धान्य मानले जाते आणि ते सोन्याच्या बरोबरीचे आहे. पंखा, छत्री, चप्पल, पाणी, सत्तू, कपडे, फळे किंवा इतर काहीही दान करा. भक्तांनो, जमीन दान करण्याचे विशेष महत्त्व आहे, पण जर हे शक्य नसेल तर किमान मूठभर तांदूळ दान करा. दान केल्याने तुम्हाला पुण्य मिळते आणि तुम्ही दिलेले दान तुमच्या मृत्यूनंतर मिळते. या दिवशी शिव, पार्वती आणि नरनारायण यांची पूजा करण्याची प्रथा आहे. अक्षय तृतीयेला 4 धामांपैकी एक असलेल्या श्री बद्रीनारायणाचे दरवाजे उघडतात. प्रिय भक्तांनो, वृंदावनात बांके बिहारीजींच्या मंदिरात त्यांचे पाय फक्त या दिवशी दिसतात, जे वर्षभर कापडाने झाकलेले असतात. ही एक अद्भुत तारीख आहे ज्यांची महत्त्व अनंत आहे. त्यांचे महत्त्व समजून घेण्यासाठी एक छोटीशी गोष्ट ऐका.
भक्तांनो, प्राचीन काळी धर्मदास नावाचा एक सद्गुणी वैश्य होता, ज्याला देव आणि ब्राह्मणांवर श्रद्धा होती. त्यांचे कुटुंब मोठे होते. तो नेहमीच काळजीत असायचा. त्याने अक्षय तृतीयेच्या उपवासाचे महत्त्व ऐकले आणि त्या दिवशी उपवास केला. गंगेत स्नान केले, देवता, देवी आणि कुटुंब देवतांची पूजा केली. त्यांनी ब्राह्मणांना शेलॅक लाडू, पंखे, पाण्याने भरलेले घागर, जव, गहू, मीठ, सत्तू, दही, तांदूळ, गूळ, सोने आणि कपडे दान केले. त्यांच्या पत्नीला हे आवडले नाही आणि तिने ते करण्यास मनाई केली. प्रिय भक्तांनो, पण धर्मदासांनी वृद्धापकाळ आणि आजार असूनही प्रत्येक अक्षय तृतीयेला दान करणे सुरू ठेवले. त्याच्या देणगीच्या परिणामामुळे तो त्याच्या पुढच्या जन्मात कुशावतीचा श्रीमंत आणि प्रतापी राजा बनला. श्रीमंत असूनही त्यांची बुद्धी कधीही धर्मापासून विचलित झाली नाही. म्हणून असे मानले जाते की या दिवशी दान केल्याने पुण्य मिळते आणि पुढचा जन्म आनंदी असतो. या दिवशी तुमच्या पूर्वजांनी किंवा स्वतःने अजाणतेपणे केलेल्या पापांसाठी खऱ्या मनाने देवाकडे क्षमा मागा. भक्तांनो, या दिवशी देव सर्व पापांची क्षमा करतो आणि पुण्य प्रदान करतो. देवाच्या चरणी आपले वाईट अर्पण करण्याची आणि पुण्य मागण्याची परंपरा देखील आहे. या दिवशी दीपावली आणि धनत्रयोदशीप्रमाणे भरपूर खरेदी करा. विशेषतः हात जोडी, सियार सिंगी, क्वार्टजमाला, क्वार्टज श्रीयंत्र, दक्षिणावती शंख किंवा मृगकस्तुरी यांसारख्या लक्ष्मी उत्पन्न करणाऱ्या वस्तू घरी आणा. यावेळी अक्षय तृतीया बुधवार 30 एप्रिल 2025 रोजी आहे आणि सकाळी 10:49 वाजता रोहिणी नक्षत्र असल्याने ते विशेष फलदायी ठरेल. प्रिय भक्तांनो, जर तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल किंवा व्यवसायात समस्या येत असतील तर मी तुम्हाला एक गुप्त उपाय सांगतो. आगाऊ तयारी करा. धनतेरसप्रमाणे या दिवशीही खरेदी करणे महत्त्वाचे आहे. जर तुमच्याकडे आधीच काही पवित्र वस्तू असेल तर ती वापरा किंवा नवीन पवित्र वस्तू आणा. विशेषतः पिवळी लक्ष्मी कवडी घ्या, जी संपत्तीच्या आगमनाचा मार्ग उघडते. भक्तांनो, लक्षात ठेवा की तुम्ही ते केवळ एका सिद्ध ज्योतिषाकडूनच घ्यावे, जो 1.25 लाख मंत्रांनी पवित्र झाला आहे. उपाय खालीलप्रमाणे आहे. पिवळ्या लक्ष्मी कवडीला गंगाजल, पंचामृत किंवा कच्च्या दुधाने धुवा. लाल आसन पसरवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्व दिशेला स्वच्छ ठिकाणी बसा. स्टूलवर तूप किंवा तेलाचा दिवा लावा. प्रिय भक्तांनो, जर तुमच्याकडे पिवळी कवडी नसेल तर लाल तांदळावर किंवा चांदीच्या स्टीलच्या भांड्यात कोल्हाळाच्या उजव्या हाताच्या शंखांची जोडी किंवा स्फटिकाचे श्रीयंत्र ठेवा. जर जमिनीवर बसणे कठीण असेल तर सोफा किंवा टेबलवर बसून हा उपाय करा. हात धुवा, दिवा लावा आणि गणेश आणि गुरु यांचे ध्यान करा. ओम गण गणपते नमः, ओम श्री गुरुवाय नमः म्हणा. नंतर देवी लक्ष्मीची प्रार्थना करा. माता लक्ष्मी, आम्ही तुझ्या आश्रयात आहोत, आमच्या इच्छा पूर्ण कराई. धनाची अधिष्ठात्री देवता, जीवनात सुख देणारी ऐक अंबे, माझ्या गुरूंची हाक, शंभूची हाक, माता कामाख्याची हाक, विष्णूची हाक, आता तुझा अनादर करू नकोस. आशेने आम्ही भक्तांना दिवा दान करतो. दुधाच्या वाटीत 11 पिवळ्या लक्ष्मी कवड्या ठेवा. प्रत्येक कवड्या उचलून अंगठा आणि तर्जनीत धरा आणि ओम श्री शुक्ल महाशुक्ल कमलद निवासे श्री महालक्ष्मी नमो नमः, लक्ष्मीमय सबकी सवाई या मंत्राचा जप करा. सावधान, चांगले करा. जर तुम्ही चांगले केले नाही तर मी 7 समुद्रांना विनवणी करतो. रिद्धिनाथ देव नवनाथ 84 सिद्धांची विनवणी हा मंत्र प्रत्येक कवड्यावर 3 वेळा म्हणा. प्रिय भक्तांनो, एकूण 33 वेळा म्हणा. जर हा मंत्र कठीण असेल तर ओम श्री हा श्री कमले कमलाय प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा जय माता लक्ष्मी 3 वेळा म्हणा. जर तो जोडीचा असेल किंवा एकाचा असेल तर कोल्हा किंवा सिंह, मग तिला सांगा. प्रत्येक गाय दुधात न धुता कोरडी ठेवा. मंत्रांचा जप केल्यानंतर हनुमानजींचे संत्र्याचे सिंदूर चिमूटभर अर्पण करा. भक्तांनो, सर्व कढई शुद्ध पाण्याने धुवा आणि त्या वाळवा. घराच्या चारही कोपऱ्यात, ब्रह्मस्थानात आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना दूध शिंपडा. घरातील सर्व सदस्यांच्या डोळ्यांवर थोडेसे दूध लावा. या उपायाने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. उरलेले दूध तुळशीच्या रोपात किंवा कच्च्या मातीत ओता, नाल्यात ओतू देऊ नका. 7 चिमूटभर हळद, 2 लवंगा, 1 वेलची आणि 1 कापूर टिक्की कढईत घाला आणि त्यांना पिवळ्या रेशमी कापडात बांधा किंवा चांदीच्या स्टीलच्या भांड्यात ठेवा आणि तिजोरीत किंवा देवी लक्ष्मी समोर ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.